नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं. तर बघा, नवरदेव आलाय मस्तपैकी घोड्यावर बसून आणि काहीतरी पूजा चालू आहे तिथे. आणि इकडून आता नवरी येईल, नवरदेवाच्या अंगावर तांदूळ टाकेन आणि नवरदेव पण नवरीच्या अंगावर तांदूळ टाकेन, पण दोघं एकमेकांना बघणार नाहीत. तर ते व्हिडिओमध्ये शूट नाही झालं, सॉरी. <laughs> आणि मस्त असं नवरीचा मेकअप झालेला आहे. नवरीचा मेकअप झाला आहे आता. नवरदेव आला साडेनऊ वाजताच्या दरम्यान. आणि बघा, सुंदर दिसत आहे नवरीबाई आपली. आणि खूप लेट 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 काम आहेत, म्हणजे टायमिंगच हा असतो संध्याकाळच्या लग्नाचा समजा. आणि लग्न म्हणलं तर जागरण आलंच. तर नवरा नवरी आता स्टेजवर जाणार आहेत. स्टेजवर जाण्यासाठी तयारी सुरू आहे. तिकडं काहीतरी तयारी चालू आहे धूर बनवायची. काय म्हणतो त्याला मला माहिती नाही आहे, पण सांगते की मस्त असं नाही का असं धूर बनवणार आहेत ते. आणि मग त्याच्यातून नवरी नवरदेव जाणार आहेत. आणि तुम्हाला एक सांगते, हे डेकोरेशन वगैरे घराच्या समोरच केलेलं आहे आणि छान असं घराच्या अंगणातच लग्न लागणार आहे. तर दोघांची एंट्री होत आहे स्टेजवरती. आणि आता वरमाला कार्यक्रम चालू होईल. खूप सुंदर दिसत होती नवरी पण आणि नवरदेव पण छान दिसत होते. जोडी एकदम सुंदर आहे. आणि नवरीच्या बहिणी चालल्यात हार घेऊन. थोड्याच वेळात वरमाला कार्यक्रम चालू होईल. एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतील नवरी नवरदेव आणि त्याच्यानंतर मग पुढील कार्यक्रम चालू होतील, काय जे असतील ते.
वरमाला कार्यक्रम झाल्याच्या नंतर. आणि मी खरं सांगते, अकरा वाजता नवरी तयार झाली होती, मेकअप वगैरे सगळा. अकरा साडे अकरा काहीतरी वाजले होते. त्याच्यानंतर मग हे एंट्री वगैरे म्हणजे बारा साडेबाराच्या नंतरच, म्हणजे रात्रभर आम्ही जागेच होतो त्या दिवशी समजायचं, रात्रभर जागेच होतो. इकडच्या साईडला जे थांबलेत हातामध्ये ते हे घेऊन ते ब्लास्ट करण्यासाठी नाही का, ते नवरदेवाची बहीण आहे. आणि खूप शांत पद्धतीने सगळ्या म्हणतात ना ते लग्नातले पूर्ण जे हे आहेत विधी, ते खूप शांत पद्धतीने छान चालू होते. आणि खूप असं जास्त डी जे वगैरेचा गाजावाजा नव्हता, थोडासा डी जे वाजला थोड्या टायमापुरता, म्हणजे पंधरा वीस मिनटं वास, जास्त नाही, कारण की घरात पेशंट पण होतं. आणि छान पद्धतीने चालू होतं. जर घरात पेशंट नसलं तर डी जे भरपूर वाजला असता, म्हणजे रात्रभर म्हण म्हटलात तरी चालेल. आणि नवरी नवरदेव आल्याच्या नंतर जे वराडी आहेत ते जेवायला गेलते समजायचं साडेनऊच्या दरम्यानच. आणि मग त्यांचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग हे पुढचे कार्यक्रम चालू होते, असं होतं. तर व्हिडिओज वगैरे शूट करत होते ना त्यांचे. गौरी पण थांबली होती पुढे जाऊन, तिला पण झोपेतून उठवलं होतं, म्हणलं चल, म्हणलं लग्न बघायचं आहे ना तुला. ती झोपली होती खरं तर, कारण की लेट झालं होतं आणि लेटच असते इकडचे लग्न, लेटच असतात, तर संध्याकाळचंच असतं, तर त्याच्यामुळं मग तिला उठवलं होतं, कारण की ती तयार झाली होती आणि मग नंतर झोपी गेली होती. आणि हे जयमाला कार्यक्रम झाल्याच्या नंतर अजून पुढचे कार्यक्रम पण आहेत, तर ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान व्हिडिओज येतच राहतील, तर नक्की व्हिडिओज पाहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. बाय.